तर हॅलो गाईज, मी तुमचा लाडका Kartik Chikhalekar, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचा स्वागत आहे. तर आज आमच्या पप्पाचा वाढदिवस आहे. तर गेल्या वर्षी आम्ही गेलतो एकविराईचं दर्शन करायला, पण आज आम्ही जरासं नवीन करायला चाललोय रेवदंडा बीचला. किती मजा येते तिकडे. माझा तो त्या म्हणजे किती महिने झाले असतील, 2-3 महिने झाले असतील, तो मला ब्लॉग बघितला का रेवदंड्याला लग्नाला गेलतो मी. आणि तेव्हा मी बीचला पण गेलतो, म्हणजे सकाळच्या सकाळच्या आम्ही बीचला गेलतो ना. तर आज पण आम्ही जाणार आहोत परत रेवदंडा बीचला. आणि आमची फॅमिली आहे, आता त्यांची फॅमिली तर तुम्हाला माहिती असेल, आरव वगैरे, आणि भावेचा तर येत आहे आणि करण दादा पण येते, म्हणजे की आमच्या मावशीचा मुलगा आणि आत्याचा मुलगा आहे, तो दुसऱ्याचा आहे, तो पण ब्लॉग करतो, तो पण आता माझ्याबरोबर ब्लॉग करेल. तुम्हाला दाखवून मी त्याची आयडी बिडी सगळं तुम्हाला कमेंटमध्ये दाखवतो. आता सगळं सामान बिमान काढून घेतलेलं मस्तपैकी. आणि गाईज, आम्ही संतोष नानाची सनरूफवाली गाडी पण आणलेली आहे. तुम्हाला ते माहितीच असेल, आम्ही मॉलला गेलतो ना, तेव्हा तो ब्लॉग काढला ना मी, तर तो पण आलाय. तुम्ही अपलोड केलता कधीच, तो तुम्ही बघितला आहे का मला सांगा कमेंटमध्ये. आता चला मी आपण खालती जाऊया. या या, आओ आओ मेरे साथ आ जाओ. तर काय आता आम्ही बिल्डिंगच्या खालती पोहोचलोय आणि आमच्या दोन गाड्या झालेल्या आहेत. एक आहे आरव त्यांची न्यू एर्टिगा आणि एक आहे संतोष नाना त्यांची गाडी. आणि ही बघू शकता आमची पापाची परी, ही गाडी चालवणार आहे असं वाटतं.
बसली ना.
नवी ड्रायव्हर. देख सकते हो गाइस, संतोष नानाची गाडी खूप भारी आहे. सनरूफ पण आहे, तुम्हाला सनरूफवरती चढून मी दाखवूनच. तर आता डायरेक्ट गाडी बसू आणि डायरेक्ट प्रवासाला सुरू करूया. ओके, या गाईज, आमचे पप्पा आलेले आहेत, बघू शकता, फुल रेडी. राजाजी तडबीती है. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा पप्पा.
Thank you, thank you.
आणि गाईज, तुम्ही पण कमेंटमध्ये बोला आमच्या पप्पाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तो गाइस, देख सकते हो हमारा आरो शेल के.
आपण आता गणपती बाप्पाच्या मंदिराजवळ
जाऊ, जाऊ, थांबू.
थांबू.
आणि मग डायरेक्ट प्रवासाला सुरू करू. आमचा प्रवास तिकडनं चालू होतो ना. गाईज, आता आम्ही आलेलो आहे चाय फाट्या जरा जरा पुढं आणि इथं आमच्या मरीआईचं मंदिर आहे. आता बाप्पाला इथं पाया पडू दे, कारण की बाप्पाचा वाढदिवस आहे ना, म्हणून. देवामुळेच एवढं मी फेमस झालोय आणि मरीआई मला असंच फेमस होऊ दे आणि तुमचा पण आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू दे.
आता पप्पाने पाया बिया पकडला पडला. आता बाहेर नको जायला, कारण की आता आम्हाला टाइम होईल ना जरासा, म्हणून.
मामा, गणपती बाप्पाच्या मंदिराजवळ घ्यायचे का? हा, आता गाईज आम्ही चालले आहोत गणपती बाप्पाच्या मंदिराच्या इथे.
आता आम्ही पप्पा उतरले आता. गणपती बाप्पा! आमचा पप्पा फुल चिल करणार आहेत आज बर्थडेला वाटतंय. पप्पा, केक कुठे द्यायचा भेटल?
मग.
तर आता आमचा प्रवास असा चांगला राहू दे गणपती बाप्पा.
सगळीकडे भेटतंय. मोरया.
तर गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहे ONGC गेटवर. तुम्हाला माझा जरासा कमी आवाज येत असेल, कारण की हवाचा आवाज लय बेकार येतोय आणि ऊन पण लय आहे बाबा. आता आम्ही ONGC गेटच्या जरासा पुढे बसलो पलसच्या वाट्यावर. बाप्पा, CNG भरायची आहे? CNG ना भरायची, कारण की ऑलरेडी भरून झाले वाटतंय. फुल चिल करणार आहे गाईज.
डिझेल गाडी आहे.
डिझेल गाडी आहे आमची, पण मी चुकून CNG बोललो.
काकी, आमची CNG आपली.
एर्टिगा वाली आमची, म्हणजे नाना आहेत ना, चालवतात ना, तर फास्ट चालवतात जराशी.
एवढं फास्ट गेलं.
ते नाना गेली पुढे गेली ती, म्हणजे मला ब्लॉग काढायचा होता ना, म्हणून त्यांना पुढे पाठवलं. आरो बघू शकता, आरो पण आज फुल चिल करणार आहे.
मी जास्त तर या ब्लॉग मध्ये लयच बोलीन, काकी मला आज मन आहे लय
मूड मूड है उसका.
मूड मूड आहे, इसलिए मैं बोलने वाला हूँ गाइस.
Hello guys, आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांची जन्मभूमी शिरढोण. तर गाईज, आता आम्ही चाललेलो आहे कर्नाळ्याला. तिथं पण तुम्हाला भेटेन, जसं मला चांगले चांगले स्पॉट भेटतील ना तिथं मी तुम्हाला थांबेन. तर गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहे कर्नाळ्याला आणि इकडचा व्ह्यू लय भारी आहे, तुम्हाला दाखवतो, थांबा मी. Guys, बघू शकता किल्ला शिवाजी महाराजांचा किल्ला. तर गाईज, आता आम्ही थांबलेलो आहे नीरा पियायला खारपाड्यावरती. दादा अजून आले नाही, त्याला वाटतं रिक्षा नाही भेटली, लेट भेटली म्हणून. आरव आता बघू शकता नीरा पिणार आहे. पी आरव, चल बघ पहिले टेस्ट तू कर. आणि यो माझा ताडी सारखा लागतो. तर गाईज, आता आमचा दादा आलेला आहे, गाडीत बसलाय. ह्यो आमचा भावेश दादा बघू शकता, ब्लॉगर. तर आता चला पुढे भेटू. करण दादा बघू शकता. वा! हाय! त्यांचा गाडी चालला तर पुढे जाऊ दे. होय, आता व्ह्यू लय.
तर गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहे नागावला. इथं आमच्या पप्पाचे मित्र आहेत ना, म्हणून इथं आलोय. आता नंतर आम्ही रेवदंड्याला जाणार आहोत. हे बघू शकता, इथं नारळाचं झाडं बिडं, खूप मजा करू आम्ही. आता म्हणजे गोव्यासारखाच आहे हा. बघू शकता, हा घर आहे हा. खूप चांगला घर आहे. आणि हे बघू शकता, आरती दादा, राज दादा, करण दादा आणि हे भावेश दादा ब्लॉगर टू.
तू भाई यार, सबस्क्राईब बिस्क्राईब करा, सपोर्ट करा फुल्याला, समजला का?
आमच्या भावेश दादाला पण सपोर्ट करा. आता आमची इकडे सगळी फॅमिली, आता आम्ही पण उतरतो. ओके, आता आम्ही वरती पोहोचलोय आणि बघू शकता, फुल कोकण वाटतंय, कोकणची फिलिंग येते. बघू शकता, इकडे इकडे सर्वकडे खूप चांगला फील आहे इकडे. क्या हा हा इंडियाचा झेंडा बघू शकता. आणि गाईज, आम्ही जेवायला चिकन आणि भाकरी आणले. तर गाईज, जराशी जास्तच भूक लागली म्हणून आम्ही वरच्यावर नाश्ता करायला चिकन आणि अर्धी भाकर घेतली आहे. Wow, so yummy. तुम्ही पण या जेवायला अलिबागमध्ये. तर गाईज, आता आम्ही थोड्या वेळातच पोहोचणार आहोत बीच वरती. तिथं फुल चिल करू आम्ही. भावेश दादा, राज दादा ते गेले पुढे, त्यांना पाठवलं बरं पुढे जावा तुम्ही, तर ते गेले पुढे. आता आम्ही मागं मागं आहो. पप्पा बर्थडे बॉय. पप्पा, केक कुठे आणायचा पप्पा?
आणि आरव
चला बघू नंतर.
ओके पप्पा. तर आता चला डायरेक्ट पवायला जाऊ, पवायला समुद्रात. तर काय बघू शकता, इकडे बोटिंग वगैरे चालू आहे. आता आम्ही चालू डायरेक्ट पाण्यात. काय आहे नागाव, नागाव बीच. आणि तिथे सनसेट बघू शकता, किती छान झालेला आहे. आणि गाईज, आता आम्ही उद्या रेवदंड्याला जाणार आहोत. तर बघू शकता किती पब्लिक आहे आज. आज संडे आहे ना म्हणून. आणि ही बघू शकता डुबकी. तर गाईज, तुम्ही पण या आता आंघोळ करायला. आज पाणी खूप आहे. तर गाईज, आमचं पाण्यात टेंगे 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 टेंगे. आम्ही फुल मज्जा करतो, तुम्ही पण या गाईज पवायला. मस्तपैकी पाणी पाणी. तर गाईज, आज आता लय कालोख झालाय म्हणून आता आम्ही घरी चाललोय. आणि हे बघू शकता.
तर यांची जोडी कांद्यावर बसवलाय. आणि गाईज, तर गाईज, आता आमच्या रूम जवळ पोहोचलोय आणि इथे पप्पाचे केवलेचे मित्र आहेत ना, ते आहेत तिथे. तर त्याही बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी केक आणलाय. तर आता पप्पाचा बर्थडे सेलिब्रेशन करू, तर तुम्हाला दाखवतोय. आणि यांचा ग्रुप लय मोठा आहे. तर गाईज, जो पूर्ण रॉयल दोस्ती ग्रुप आहे केवाळे गावाचा. तर या सेलिब्रेशन करूया बर्थडेला. Happy birthday to you, to you. Happy birthday dear, happy birthday to you.
तर आता कार्तिक, पप्पाचा बर्थडे सेलिब्रेशन.
मला खूप आनंद होतोय आणि पप्पाला पण आनंद होतोय. पप्पाशी विचारा आमच्या, पप्पा, आनंद तुम्हाला होता का नाही?
खूप खूप खूप.
सगळ्यात मोठा.
हॅपी बर्थडे पप्पा.
Blogger, blogger.
Good morning guys. तर आता आम्ही आलेलो आहेत रेवदंड्याला आणि काल खूप लेट झाला आम्हाला झोपायला, 2 वाजले. आम्ही मस्तपैकी बॅट बॉल वगैरे सर्व खेळून मस्त झोपलो. पहिले आम्ही बॅट बॉल खेळलो, मग नंतर कॅच कॅच जरासं खेळलो आणि गेलो घरी, बाहेरच झोपलेलो आणि मला एंड करायला पण जास्त टाइम नाही भेटला. तर आता आम्ही आलेलो आहेत रेवदंडा आणि इथे आमच्या खायसाठी, नाश्ता करायसाठी कांदे पोहे बनवत आहे, नाना हेल्प करतायत, बघू शकता. आणि आता इकडनं समुद्र दिसतोय का तुम्ही बघा कॅमेऱ्यात ना, मला तर दिसतंय, तुम्हाला दिसतंय का नाही तुम्हीच बघा.
तुम्हाला तर माहितीच असेल का आपण पाचवले आलतो इथं, माहितीये ना, लग्नाला आलतो आपण.
कसली मजा गेलती तेव्हा पण आम्ही अर्णव बिर्णव आलती, अभिनाना वगैरे आलती आणि बीचला पण गेलतो आम्ही.
बीचला गेलतो.
ब्लॉग आलाय, म्हणजे कधीच अपलोड केलाय, तुम्ही बघितलाच नसेल तर लवकर जाऊन बघा तुम्ही. आणि आम्ही इथे लग्नाला आलतो.
तिकडे समोर तिथं पण.
बघा, इथे समोर लग्नाला पण आम्ही लग्न मिस केलं कारण की आम्हाला पप्पाला कामा वगैरे जायचं होतं ना, म्हणून. तर आता आम्ही नाश्ता बिष्टा करतो, जेवतो बिवतो आणि डायरेक्ट बीचवर जातो. आणि कपडे बघू शकता, माझा लुक आवडलाच असेल तुम्हाला तर मला कमेंटमध्ये सांगा गाईज. तरी आता नाश्ता बिष्टा करून घेऊया, मग नंतर तुम्हाला भेटतो. ओके, तर गाईज आता आम्ही बसलो जेवायला. आमच्या इथं जेवायला मच्छी बनवली आहे मस्तपैकी आणि राईस. आणि इकडची मच्छी खूप फेमस आहे, लय आवडते मला इकडची मच्छी. आम्ही त्यावेळेला जातो ना तेव्हा खाल्लेली, खूप चांगली होती. समुद्रातली मच्छी आहे ही. आणि थोड्याच वेळात आम्ही बीचवरती जाणार आहोत. बीचवरती वगैरे पाहूया मस्तपैकी. आता चला, सगळी जेवायला बसले, आता मी पण जेवून घेतो. ओके, तुम्ही पण या जेवायला आमच्या इथे या. तर तुम्हाला जेवायला भेटतो. ओके,
बोला बोला थोडं.
तर गाईज आता जेवण वगैरे झाला आणि आमच्या पप्पाच्या मित्रांचे आई वडील आहेत ना, त्यांच्याशी आपण भेट देऊया. या. हे आहेत आमचे बाबा आणि हे आमची आई, म्हणजे आमचेच आई वडील आहेत ते आणि आमची आई. तर या गाईज आता आपण वेल फिश बघायला आणि बीच वरती चाललोय. चला तर गाईज आता आपण वेल मासा बघायला आलोय आणि तिथे पाठी लिहिली आहे, बघू शकता तुम्ही. मी तुम्हाला बोललो ना वेल मासा बघायला जाऊ, तर या गाईज आपण वेल मासा बघायला जाऊया. या, खूप जुन्या काळातला आहे तो, आता फक्त त्याच्या हड्ड्यात राहिल्यात, पण त्या पण तुला दाखवतो. आणि तो रिअल आहे ना तो पण दाखवतो तुम्हाला, म्हणजे त्याच्यात पाठी लिहिली आहे ना त्याच्यात आहे तो. या सगळ्या मासं बघत या सगळ्या झाडं बघतात, जशी काही कधी बघितलीच नाही.
तर गाईज आम्ही सेकंड टाइम बघतो, सेकंड टाइम. गाईज आम्ही सेकंड टाइम बघतो
मासा. आ जाओ दिखा देतो. आणि काय आमचे कपडे बघू शकता, याने बघा कशी चपडी बॅग घेतली.
ती खायची पानं असतात ना, ती आहेत बघ ही.
कुठली?
हे बघ, ही खायची पानं.
खायची पानं ती बघ हा, पण तोडू नाही शकत आपण.
खायची पानं असतात ती आपण
आणि तिथे बघा,
तिथे सूचना दिली. आणि हा बघा मासा, तुम्हाला त्या ब्लॉग मध्ये दाखवलंच असेल, मागच्या वेळी आलतो आम्ही त्या ब्लॉग मध्ये तुम्हाला दाखवलंच असेल. बघू शकता किती मोठा आहे. या आ जाओ तुम, आ जाओ, मैं तुमको दिखाऊंगा. ये है फिश, आपने तो कभी देखा ही नहीं होगा, बट ये तो हड्डी आहे. बघा लय मोठा आहे, शेपूट आहे ना तीच माझी एवढी आहे.
वैश मित्र काय राजा भाऊ राईलकर दालन याही माहिती दिलेली आहे, तुम्हाला दाखवतो. या माशाची खूप मोठी माहिती आहे ही, तुम्हाला दाखवतो. या. आतमध्ये एंट्री आहे, तुम्हाला दाखवतो. बघू शकता. बघा इथं पण आहे, तुम्ही वाचून घ्या. हे बघा, याची शेपटी एवढी मोठी होती. खूप सारी माहिती आहे इथे. तर गाईज, इथं खूप सारी माहिती दिलेली आहे. तर मी तुम्हाला कसं दाखवू समजत नाही, तुम्ही स्टॉप करून बघा माहिती ही. बघा एवढा मोठा, तो खूप मोठा मासा होता. खूप सारी माहिती दिलेली आहे इथे. हे बघा तुम्ही, हा मासा आहे तो इथे, आणि असा बनवलेला. खूप सारी माहिती दिलेली आहे तुम्हाला, तुम्ही वाचून घ्या स्टॉप करून. आणि जुन्या काळातल्या वस्तू इथे राहस आहेत, बघा तुम्हीच, बघा तुम्हीच. तर गाईस, थोड्याच वेळात आम्ही बाजारपाड्याच्या बीच वरती पोहोचणार आहोत. फुल मजा करू तिकडे. भावेश दादा आता माझा कॅमेरा झालाय, मॅन झालाय. आणि ह्यो आमचा राज दादा तुम्हाला तर माहितीच असेल. आणि ती आमची गाडी बघू शकता, कोणच नाही गाडी यार, गाडा दुडपा सगळी, कोणच नाही. बघा आपली एर्टिगा.
ए पाणी बघ.
दाखव तिकडं.
तर गाईस, पाणी बघू शकता का?
ना जरी मरी आईचा गाजत यो सोहला ना पनवेल कोळीवाला.
कोळीवाला निघाला गो करवल्याला.
ही त्याच्यापेक्षा डेंजर आहे ना भाई. चालू होतं.
तर गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहे बाजारपाडा बीचला. खूप मोठा बीच आहे, बघा तुम्ही. आणि बाजारपाडा पण खूप मोठा आहे. या पण या पाण्यात जाऊया. बॉल बिल सगळं आणलंय रेडीमेड सगळा. चला या. पाणी बिणी खूप वाटलं. हे बघ, ती लाट येते बघा तुम्ही किती मोठी आहे. आता बघा आम्ही कसा पोहतो, आम्ही कसा पोहतो तुम्ही बघा.
आतला पाहुणा म्हणतो.
बाबा, तुम्ही पण या पोहायला आमच्या बरोबर. आ जाओ, दिखा दूंगा, बहुत अच्छा है.
तर गाईज, आता आहे ना जरा तर मी स्टॉप करतो व्हिडिओला, कारण की काल आहे ना मोबाईल आमचा भेटला तर काही टच पण नव्हतं चालत, म्हणून आता मी तुम्हाला नंतरच भेटतो. ओके, या आता हिला बघा. नाही ना, हिला जोरात आहे. तर गाईज, आता आम्ही आहे ना बीचवरला आंघोळ धुवून झालेलं आहे आणि आमच्यासाठी जेवायला मच्छी पण घेतली. आता आम्ही निघतो डायरेक्ट. यांना काही काना उपास आहेत आणि आपल्यासाठी तर घेतलेली आहे मच्छी. भाजीपाला घ्यायचे त्यांना, भाजीपाला घेऊ आणि डायरेक्ट घरी जाऊ, मच्छी वगैरे बनवू आणि आपण जाऊ. आणि काय माहीत नाही अजून असतील राहायचं का नाही, आपलं काय येत नाही, माहीतच नाही काय. तर या आता यांना भाजीपाला घेऊ आणि डायरेक्ट घरी. तर गाईज, आता आम्ही चाललेलो आहे सुकी मच्छी बघायला. आम्हाला जर परवडली तर घेऊ, त्यांना पण परवडायला पाहिजे आणि आम्हाला पण परवडायला पाहिजे. तर या गाईज, आपण सुकी मच्छी घ्यायला या. तर गाईज, जिथे सुकी मच्छी घ्यायची होती तिथे पोहोचलोय आम्ही.
हे पण शूटिंग चालू आहे.
दोघींचा आई, आईचा आणि माझा.
बघू शकता, खूप गोणे वगैरे भरले.
बघ, गोण्या भरल्या.
इथे बघू शकता.
येते कायच नाही तरी आज मम्मी नाही गेली आमची, नाही ते घर भरत आमचं हे. आम्ही तिकडे जातो.
यात काय?
आणि इकडे बघे.
त्या बोंबील असं सगळा वेगळा वेगळा.
हे बोंबील स्पेशल.
काय आहे?
वाकटी.
वक्टी. This is the wakti.
खाड्या माहित असतील ना?
आपने तो कभी देखा ही नहीं होगा. तर काय चार प्रकारचे सुक्या मच्छी दिले आम्हाला. हे दापटी आणि हे बघा आणि या वाकट्या आणि हे बोंबील. तर गाईज, मच्छी घेऊन झालेले आहे. एवढं सगळं घेतलं मी, बघू शकता. सुकी मच्छी बाजारपाड्याशी घेतली आणि आमच्या काकींनी आहे ना मला कमी रेट मध्ये दिली. तर चला, आता आपण घरी जाऊया. Thank you काका. चला गाईज, जाऊया.
हो, बोल बाय. बसा.
नाही, जेवण नको.
पडली. गुड मॉर्निंग गाईज, आता वाजलेले आहेत 10:15 आणि आमच्या दोघांचे आज काय कपडे सेम नाही. याने अलग आणल्यात, मी अलग आणल्यात. आणि आता आम्हाला कुठे जायचे ते मला पण नाही माहीत, पप्पा त्यांना माहिती असेल. आता आपल्या आई बाबा त्यांना भेटूया घरात आणि मग जाऊया. आई, चला जातो.
काकांना भेट.
चला काका, जातो.
जा बाहेर पडायचा.
तर चला गाईज, आता आपण जाऊया. तर गाईज, आता आम्ही चाललेल्या प्रवासाला सुरू करतोय आणि या बाबांनी आहे ना आम्हाला राहण्यासाठी सोय दिली आणि नाश्त्यासाठी काय काय दिलं सांगू, सुकट आणि भाकरी. तर चला गाईज, आपल्या प्रवासाला सुरू करूया. ओके I, thank you काका, आम्हाला राहण्यासाठी सोय दिली तुम्ही. चला बाय. तर चला गाईज जाऊया, तुम्ही पण या का आमच्या आता.
चला चला.
तर गाईज, आता आम्ही आलेलो आहे नलिनी मुंबईकर काकूंच्या इथे, त्यांच्या समोरच घर आहे. तर या आपण त्यांना भेटूया. या आ जाओ, दिखा दूंगा, ऐसे नहीं लूंगा, फुकट में दिखा दूंगा, आ जाओ. तर गाईज, नलिनी काकू इथे जेवण बनवतात. या आपण घरात जाऊया यांच्या.
हे बाबा आहेत. हो.
तर गाईज, आम्हाला नलिनी काकूंनी थंड दिलेला आहे आणि हे आहेत नलिनी काकू. बाय.
हो, बाय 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 बाय. जाम मोठा हो, जाम मोठा हो.
Thank you. बस बस नंतर
नलिनी काकू, तुम्हाला कसं वाटतं आमच्या घरी आल्यात तर?
मला जाम मस्त वाटलं तुम्ही आलात मला भेटायला तर.
तर या गाईज, आपण थंड पण घेऊया या. तर गाईज, हे तीन नलिनी काकूंचे घरगुती मसाले बघू शकता, खूप चांगले आहेत. म्हणजे तुम्हाला जर पाहिजे असतील ऑर्डर, हां, nalinikaku.com वरती जावा आणि तुम्ही मागवा.
नलिनी काकू.com.
परत.
बाय.
Bye bye bye. जेवायला थांबा.
नको, आता आम्हाला जायचं आहे ना, परत अलिबागला जायचं आहे.
आता परत अलिबागला जायचं आहे. परत कधी येणार आता?
आता परत येऊ ना तेव्हा येईन मी.
चालेल चालेल.
ठीक आहे.
चला बाय बाय.
बाय बाय बाय. जेवायला या सगळेजण.
हा, नेक्स्ट टाइम जेवायला येतो.
हो, चालेल चालेल.
बाय नलिनी काकू.
Bye bye bye
बाबा बाय.
bye bye.
Bye काकी.
Bye bye.
तुम्हाला पण तर गाईज, आता आम्ही नलिनी काकू दोघांना भेटून आलो. आता आम्ही आलेलो आहेत वर्सोवा बीचवरती, बघू शकता. तर गाईज, आता आम्ही इथं आंघोळ वगैरे नाही धुणार, कारण की आम्हाला घरी पण जायचे आहे ना आणि पाणी पण नाही जास्त. तर आता मी इथे जेवण वगैरे बनवू आणि डायरेक्ट घरी जाऊ. आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडलाच असेल
तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. Bye bye.